हॅलो, कसे आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आपण आज करणार आहोत कडधान्याचे वडे. त्यासाठी मोड आलेले मूग आणि मोड आलेले चणे. आता याचे आपण वडे बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य हिरव्या मिरच्या झणझणीत करायच्या, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, अद्रक, आखे धने, जिरे, साखर, कोथिंबीर, हळद, मीठ आणि रवा. रव्याने काय होतं, कुरकुरीत छान होते ते. तर अगोदर आपण चणे बारीक व्हायला वेळ लागतो म्हणून अगोदर चणे हे करून घेणार आहे. चण्यामध्येच आपण मिरची टाकणार होतो. मिरचीचे असे दोन तुकडे करून टाकायचे म्हणजे पटकन बारीक होते. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ, साखर, जिरे आणि धने आणि जिरे आखे टाकले की ताजा स्वाद छान लागते. आणि अद्रक, लसूण आणि चवीपुरते मीठ फिरून घेऊ. आता याच्यात आप आता याच्यात आपण दोन चमचे पाणी टाकू, मग थोडं बारीक होईल.
अजूनही आपल्या आणि अजूनही आपण आईच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर हे आपलं असं बारीक झाले ते आपण काढून घेऊ आणि मग बारीक करून घेऊ. तर आपले मूग बारीक झाले ते आपण थोडेसे आखे मूग टाकणार आहोत त्याच्यात, तर हे काढून घेऊ. आता आपण त्याच्यात आखे मूग टाकून घेऊ आणि रवा. रव्याने काय होतं, कुरकुरीत होते चांगले. आता हे आपलं सगळं मिक्स झाले. आपण पाच मिनिट आता याला थोडं भिजून भिजून देऊ, कारण मग ते रवा ते व्यवस्थित फुलते. आता हे आपलं मुरलं चांगलं, तर आपण याचे वडे तयार करून तळू. आपल्या मनावर आपल्याला छोटे मोठे केवढे तळायचे ते करून थंडीचे छान लागते तसे दही आणि वडे, गरमागरम वडे आणि दही गॅस करून घेऊ आपण. आता हे असे तळून टाकू.
आपले आता वडे तळून घेऊ आपण. ते बाकीचे थोडे कमी गॅसवर तळायचे, म्हणजे काय होतं मध्ये कच्चे राहत नाहीत, नाही तर काय होतं वरून लाल होते मध्ये कच्चे राहते. बघा आता कसे आपले लाल सर झालेत मस्त. कसे आवाज येते, कुरकुरीत झाले चांगले. आपण असे बाकीचे असेच कुरकुरीत चांगले लालसर तळून घेऊ. चला आपले कुरकुरीत वडे तयार झाले, आता आपण सर्व करू. चला चला तर मग किचन आईच्या मधले मूग मूग मोड आलेले मुगाचे चण्याचे वडे तयार झाले. असे करून पहा, लाईक करा
आणि आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.